आणि शेवटी मुख्यमंत्री काय, उपमुख्यमंत्री काय, पण याच्यामध्ये एवढंच मी सांगतो, या सगळ्यापेक्षा माझ्या लाडक्या बहिणींचा हा लाडका भाऊ ही ओळख सगळ्यात मोठी आहे माझ्यासाठी. आणि मग महाराष्ट्रात कुठेही गेलो तरी सुद्धा लाडक्या बहिणी आवर्जून शुभेच्छा देतात, स्वागत करतात, याच्यापेक्षा मोठं काय. आणि म्हणून पदापेक्षा जे या राज्यामध्ये जे राज्यातल्या जनतेने प्रेम दिलं अडीच वर्षामध्ये, अडीच वर्षात 10 वर्षात कामं झाली नाही ती अडीच वर्षात झाली. आणि आता यापुढे देखील या महाराष्ट्र राज्याचा विकासाचा रथ असाच पुढे न्यायचा आहे आपल्याला. तुम्हाला एवढंच सांगतो, पात्र बहिणींचा कुठलाही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही, बंद होणार नाही. आणि त्यामुळे तुम्ही हा एकनाथ शिंदे करेल हा शब्द तुम्हाला मी या ठिकाणी देतो. आणि पुन्हा एकदा लाडक्या बहिणींना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.